जर तुम्ही तुमचं पीएफ विड्रॉ करायचं ठरवत असाल ना, तर आधी ही गोष्ट नक्की समजून घ्या की अलीकडे पीएफ आणि ईपीएफओ मध्ये खूप सगळे बदल झाले, ज्यात पीएफ विड्रॉवलचे रूल्स पण बदलले. हे रूल्स नीट समजून न घेता पीएफ काढायचा ठरवू पण नका. तर नव्या रूल्स नुसार पीएफ कसं विड्रॉ करायचं हे बघायच्या आधी एकदा बघूया की एकंदर ईपीएफओ मध्ये काय काय बदल झाले आहेत. सगळ्यात पहिला रूल म्हणजे आता पुढे जाऊन तुम्ही तुमच्या पीएफ अकाउंट मधून शंभर टक्के विड्रॉल करू शकणार नाही. मला माहितीये, मीडियामध्ये, व्हॉट्सअप फॉरवर्ड मध्ये आणि सगळीकडे तुम्ही ऐकत असाल की आता मेंबर्स त्यांचा शंभर टक्के पीएफ बॅलन्स काढू शकतात. पण त्याच वेळी त्यांनी एक नवीन कंडिशन पण लावली की अकाउंटमध्ये पंचवीस टक्के बॅलन्स मेंटेन करणं गरजेचं आहे. हा कन्फ्युजन यासाठी झाला आहे कारण रूल्स नीट वाचलेच नाहीयेत. जो शंभर टक्केचा मेन्शन आहे तो खरं तर एलिजिबल अमाऊंट बद्दल आहे. ईपीएफओ ने बेसिकली तुमच्या एलिजिबल अमाऊंटचं पंच्याहत्तर टक्के ऑफ टोटल कॉर्पस वर कॅप केला आहे. म्हणजे तुम्ही त्या एलिजिबल अमाऊंटचं शंभर टक्के काढू शकता. म्हणजे एकंदर पाहिलं तर तुम्ही तुमच्या एकूण पीएफचं पंच्याहत्तर टक्के इतकंच विड्रॉल करू शकता. हा विड्रॉल रूल मधला सगळ्यात मोठा बदल आहे. पूर्वी जर तुम्हाला पीएफ मधले पैसे काढायचे असतील तर वेगवेगळ्या कारणांसाठी वेगवेगळी सर्व्हिस एलिजिबिलिटी असायची. एकदम गोंधळ होता. जर तुम्हाला लग्नासाठी पैसे काढायचे असतील तर किमान सात वर्षाची सर्व्हिस गरजेची असायची. जर घर विकत घ्यायचं किंवा बांधायचं असेल तर किमान पाच वर्षाची सर्व्हिस लागायची. एज्युकेशनसाठी वेगळा रूल, मेडिकल इमर्जन्सीसाठी वेगळा रूल. पण आता नवीन रूल्स नुसार हे सगळं स्क्रॅप केलंय. ईपीएफओ ने सगळे जुने वेगवेगळे रूल्स काढून टाकून एक सिम्पल सिंगल रूल आणला आहे. आता कोणत्याही प्रकारच्या पार्शल विड्रॉवलसाठी फक्त बारा महिने म्हणजे एक वर्षाची सर्व्हिस पूर्ण असणं पुरेसं आहे. आता पुढचा रूल थोडा पेनफुल आहे, विशेषतः ज्यांची नोकरी कोणत्याही कारणाने गेली आहे त्यांच्यासाठी. पूर्वी काय होतं, जर तुमची नोकरी गेली आणि तुम्ही एक महिना बेरोजगार राहिलात तर तुम्ही तुमच्या पीएफ बॅलन्सचं पंच्याहत्तर टक्के काढू शकत होतात आणि जर दोन महिने बेरोजगार राहिलात तर तुम्ही तुमचं पूर्ण शंभर टक्के पीएफ बॅलन्स विड्रॉ करून अकाउंट क्लोज करू शकत होता. पेन्शन म्हणजेच ईपीएस चा भाग पण तुम्ही तेव्हा सेटल करू शकत होता. पण आता नवीन रूल्सने तो क्वेश्चन काढून घेतलाय. आता नोकरी गेल्यावर तुमचे पूर्ण पीएफ चे पैसे काढण्यासाठी तुम्हाला बारा महिने म्हणजे एक वर्ष थांबावं लागेल आणि पेन्शन ईपीएस चा अमाऊंट काढायचा असेल तर त्यासाठी छत्तीस महिने म्हणजे पूर्ण तीन वर्ष वेट करावं लागेल. असं आहे हा मोठा बदल. आता विड्रॉलशी रिलेटेड इतर बरेच बदल झाले, पण सध्या तुम्हाला हे तीन सगळ्यात महत्वाचे बदल माहिती असणं गरजेचं आहे. चला, आता रूल्स तर समजले, पण पीएफ विड्रॉ कसं करायचं ते बघायच्या आधी दोन गोष्टी लक्षात ठेवा. पहिली गोष्ट, जर तुम्हाला जॉब करताना पाच वर्षांपेक्षा कमी झालं असेल, म्हणजे continuous five years of service नाहीत आणि तुम्ही पीएफ विड्रॉ करत असाल तर टॅक्स लागू शकतो.
लागू शकतो म्हणते कारण हे तुमच्या पीएफच्या अमाऊंटवर डिपेंड करतं. जर तुमचा ईपीएफ बॅलन्स पन्नास हजार रुपयांपेक्षा कमी असेल तर टॅक्स किंवा टीडीएस काहीही लागणार नाही. पण जर तुमचा बॅलन्स पन्नास हजार पेक्षा जास्त असेल तर दहा टक्के टीडीएस कापला जाईल आणि जर तुम्ही विड्रॉ करताना तुमचा पॅन नंबर दिला नाही तर वीस टक्के टीडीएस पण कापला जाऊ शकतो. म्हणून विड्रॉवल फॉर्म बरोबर भरणं खूप महत्वाचं आहे. पण जर तुम्ही फॉर्म पंधरा जी किंवा फॉर्म पंधरा एच भरलं तर टीडीएस कापला जाणार नाही. फॉर्म पंधरा जी हे साठ वर्षांखालील लोकांसाठी असतं आणि फॉर्म पंधरा एच हे सिनियर सिटीजनसाठी असतं. म्हणून तुम्ही कोणतंही फॉर्म भरलं तरी तुमच्या विड्रॉ केलेल्या ईपीएफ बॅलन्सवर टीडीएस लागू होणार नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्हाला माहितीच आहे की पीएफ मध्ये सध्या eight point twenty five percent tax free interest मिळतं. हा रेट सध्या सगळ्या फिक्स इंटरेस्ट ऑप्शन्स जसं एफडी पेक्षा चांगला आहे. एफडी चे रेट्स तर अलीकडे खूप कमी झालेत, पण हे कदाचित तुम्हाला माहित नसेल की नोकरी सोडल्यानंतरही तुम्ही तुमचं पीएफ अकाउंटमध्ये तीन वर्षापर्यंत पैसे ठेवू शकता आणि त्या काळात त्यावर तोच इंटरेस्ट रेट लागू राहतो. तीन वर्षानंतर मात्र अकाउंट इनॲक्टिव्ह होईल, पण त्या तीन वर्षात तुम्ही त्या इंटरेस्टचा फायदा घेऊ शकता. म्हणून जर तुम्हाला तातडीने पैशांची गरज नाहीये तर माझी शिफारस अशी असेल, ते पैसे दोन तीन वर्ष पीएफ मध्येच ठेवलेले बरे, कारण बाहेर कुठेही इतका चांगला इंटरेस्ट रेट मिळत नाही. चला आता बघूया पीएफ ऑनलाईन विड्रॉ कसं करायचंय. सगळ्यात आधी तुम्हाला ईपीएफओच्या वेबसाईटवर जावं लागेल. तिथे उजव्या बाजूला काही ऑप्शन्स दिसतील, त्यातलं online claims member account transfer हे ऑप्शन क्लिक करायचं. जसंच तुम्ही या ऑप्शनवर क्लिक कराल, युनिफाईड मेंबर पोर्टल ची वेबसाईट उघडेल. मी त्या साईटची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे, जेणेकरून कन्फ्युजन होऊ नये. इथे उजव्या बाजूला तुम्हाला तुमचा युएएन नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि नंतर साइन इन वर क्लिक करायचंय. जर तुम्हाला तुमचा युएएन नंबर माहित नसेल तर तुम्ही तुमच्या ऑफिसमधल्या finance किंवा एच आर टीम कडून विचारू शकता. बहुतेक वेळा तो नंबर तुमच्या सॅलरी स्लिप वर पण लिहिलेला असतो. साइन इन केल्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड नंबरवर ओटीपी येईल, तो ओटीपी टाकून सबमिट वर क्लिक करा. आता पीएफ विड्रॉ करण्याआधी तुम्ही एक गोष्ट नक्की चेक केली पाहिजे की तुमचे केवायसी डिटेल्स नीट अपडेट झाले आहेत की नाही. यात तुमचं आधार, बँक डिटेल्स आणि पॅन अपडेट असणं खूप महत्वाचं आहे. आता पीएफ विड्रॉ करण्यासाठी वरच्या बाजूला जे ऑनलाईन सर्व्हिसेस असं टॅब दिसतंय ते सिलेक्ट करा. ते सिलेक्ट केल्यावर तुम्हाला ड्रॉप डाऊन मध्ये काही ऑप्शन्स दिसतील. त्यातला पहिला option online claim form thirty one, nineteen, ten C and ten D हा निवडा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं केवायसी डिटेल्स आणि सर्व्हिस डिटेल्स दिसतील, ज्यात तुमची डेट ऑफ एक्झिट पण मेन्शन असेल. ही सगळी माहिती नीट चेक करा आणि तुमचा बँक अकाउंट नंबर एंटर करा. इथे लक्षात ठेवा, तोच बँक अकाउंट नंबर टाकायचा आहे जो तुमच्या केवायसी मध्ये अपडेटेड आहे. अकाउंट नंबर टाकल्यानंतर व्हेरीफाय वर क्लिक करा आणि पुढे टर्म्स अँड कंडिशन्स एक्सेप्ट करा. व्हेरीफाय झाल्यावर खाली प्रोसीड फॉर ऑनलाईन क्लेम हा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा. नेक्स्ट स्क्रीनवर I want to apply for या ड्रॉप डाऊन मध्ये चार ऑप्शन्स दिसतील. जर तुम्ही जॉब परमनंटली सोडल्यानंतर पीएफ आणि पेन्शन क्लेम करणार असाल तर फॉर्म नाईन्टीन आणि फॉर्म टेन सी रेलेव्हंट आहेत. पण जर तुम्ही जॉबमध्ये राहूनच पीएफ ऍडव्हान्स म्हणून काही पैसे काढू इच्छित असाल तर फॉर्म थर्टी वन निवडा. मी तुम्हाला इथे फॉर्म नाईन्टीनचा एक्झाम्पल देऊन प्रोसेस सांगते. बाकी फॉर्मसाठी पण प्रोसेस जवळजवळ सेम असतो. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला फॉर्म फिफ्टीन जी अपलोड करण्याचा ऑप्शन दिसेल. मी पहिल्या भागात सांगितलं होतं की जर तुमचं ईपीएफ बॅलन्स पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त असेल तर दहा टक्के टीडीएस कापला जातो. म्हणून जर तुम्हाला तो टीडीएस वाचवायचा असेल तर इथे फॉर्म फिफ्टीन जी किंवा फिफ्टीन एच अपलोड करणं आवश्यक आहे. यानंतर तुम्हाला तुमचा ऍड्रेस आणि स्कॅन्ड कॉपी ऑफ चेक किंवा पासबुक अपलोड करायचंय, ज्यामुळे तुमचा बँक अकाउंट व्हेरीफाय होईल. या चेक संबंधीच्या इन्स्ट्रक्शन नीट वाचा, कारण बऱ्याच लोकांचे ऍप्लिकेशन इथेच रिजेक्ट होतात. सगळं भरल्यानंतर गेट आधार ओटीपी वर क्लिक करा. तो ओटीपी एंटर करा आणि व्हेरीफाय करा. बस, इथे तुमचं प्रोसेस कम्प्लीट होतं. आता लक्षात ठेवा, आतापर्यंत आपण पीएफ विड्रॉल साठी फॉर्म नाईन्टीन भरलंय, पण जर तुम्हाला पेन्शन ईपीएफ चा भाग पण विड्रॉ करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला फॉर्म टेन सी वेगळं भरून व्हेरीफाय करावं लागेल. यासाठी पुन्हा तोच प्रोसेस फॉलो करायचा आहे. पुन्हा ऑनलाईन सर्व्हिसेस टॅबवर क्लिक करा. पहिला ऑप्शन ऑनलाईन क्लेम निवडा. तुमचा बँक अकाउंट नंबर एंटर करून व्हेरीफाय करा. नेक्स्ट स्क्रीनवर I want to apply for मध्ये फॉर्म टेन सी सिलेक्ट करा. यानंतर आधीसारखंच प्रोसेस फॉलो करा. तुमचा ऍड्रेस भरायचं, तो चेक अपलोड करायचा आणि शेवटी आधार ओटीपी टाकून व्हेरीफाय करायचं. हा सगळा प्रोसेस केल्यानंतर साधारणपणे काही दिवसात किंवा एक दोन आठवड्यात तुम्हाला ईपीएफओ कडून काही ना काही अपडेट मिळेल. जर तुम्ही सगळं नीट भरलं असेल तर साधारणपणे एक ते दोन आठवड्यात तुमचा क्लेम अप्रूव्ह होऊन पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये येतात. पण जर कुठे काही गॅप किंवा मिस्टेक असेल तर तुम्हाला एरर मेसेज मिळेल, ज्यात क्लिअरली सांगितलेलं असेल की नेमकी समस्या काय आहे. नोट, हा सगळा प्रोसेस तुम्ही तुमच्या फोनमधून करू शकता, वेबसाईटवर लॉग इन करून स्टेप बाय स्टेप फॉलो करत. तर बघा, प्रोसेस एवढी सिम्पल आहे. थोडं काळजीपूर्वक फॉर्म भरलं आणि केवायसी डिटेल्स नीट अपडेटेड ठेवलेत तर तुमचं पीएफ विड्रॉवल अगदी स्मूथ होईल. आणि हो, जर हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर नक्की छानसा कमेंट करायला विसरू नका. आमची टीम तुमच्यासाठी असे व्हिडिओज बनवायला खूप मेहनत करते. फक्त कमेंटमध्ये लिहा की हा पीएफ विड्रॉवल वरचा सर्वोत्तम व्हिडिओ आहे मराठीत. इतकं लिहिलं तरी आम्हाला खूप मोटिवेशन मिळेल. धन्यवाद.